तर नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एस डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्र, मी आज तुम्हाला नगर परिषद गट क आणि ड ट ड भरती पंधरा जुलैला येणार होती, परंतु ही भरतीची जाहिराती अजून आल्या नाही. तसंच पोलीस भरती, वनरक्षक भरतीच्या अपडेट आणि माहिती देणार आहेत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विद्यार्थी मित्र, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडू नका. तर शासकीय सेवेतील तब्बल तीन लाख पदे रिक्त, दरवर्षी सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या तीन टक्के जागांची परत आहेत भर पडत आहे भर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही रिक्त पदे आहेत. सरकारने दीडशे दिवसाचा कार्यक्रम आखला आहे, त्यामध्ये नवीन भरतीचे नियम तयार करा, आकृतीबंध तयार करा, अशा अनुकंपा तत्वावरील भरती शंभर टक्के करा, तर असे महत्त्वाचे आदेश दिले आहेत. त्यानंतर भरती प्रक्रिया होणार. आम्ही मागं म्हणजे फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं की पहिले दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही भरतीचे नियम तयार करणार, कारण की जुने नियम असल्यामुळं याला आव्हान देण्यासाठी विद्यार्थी कोर्टात जातात, त्यामुळं भरती प्रक्रिया रखडती किंवा वेगवेगळ्या अडीअडचणी येतात विद्यार्थ्यांना किंवा प्रशासनाला सुद्धा भरती करण्यासाठी. त्यामुळं आता नवीन भरती, नवीन सगळी अपडेट असल्यामुळं नवीन जे आता आधुनिकीकरण झालं आहे वगैरे ह्या गोष्टींचा विचार करून नवीन नियमाची भरती तयार करणं, तसंच विद्यार्थी मित्र आकृतीबंध तयार करणं, तसंच अनुकंपा तत्वावरील जी भरती आहे ती शंभर टक्के पूर्ण करणे, अशा प्रकारे दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट फडणवीस यांनी ठेवलं आहे. आणि त्यानंतर भरती प्रक्रिया येणार म्हणजे लवकर भरती होणं अवघड आहे विद्यार्थी मित्र. रिक्त पदासाठी मेगा भरती करण्याची घोषणा फडणवीस यांनी नुकतीच केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आचारसंहितेपूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यास आवश्यक पदे भरली जातील. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आचारसंहिता पुढे लागणार आहे, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, त्यानंतर ग्रामपंचायत असे वेगवेगळे जे आहेत त्याचे शंभर टक्के भरती प्रक्रिया होणार आहेत. आपली शासनाला कळकळीची विनंती आहे की फडणवीस साहेबांनी पंधरा जुलैला नगर परिषद गट क आणि ड ट ड त्याचा आकृतीबंध तयार असून जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार असं सांगितलं होतं. फक्त कंपनीची निवड करायची होती, I B P S का टी सी एस घेणार, परंतु अजूनही विद्यार्थी मित्र काही अपडेट आलेले नाही. आपल्याला खूप विद्यार्थ्यांच्या मॅसेज आलेत की नगर परिषद गट क आणि गट डचं काय झालं. सध्या कोणत्याही जाहिराती नाही आहेत आणि पुढं भविष्यामध्ये सुद्धा जाहिराती येईल की नाही या संदर्भामध्ये फक्त म्हटलं जात आहे. ज्याप्रमाणे वन विभागाच्या जाहिराती आहेत, पोलीस भरती जाहिरात आहे, त्या फक्त येणार म्हटलं जातं आहे, अजून मग आलं नाही. बरेच विद्यार्थी नैराश्यामध्ये गेले आहेत, नेमकं तयारी करावी कशाची, जाहिराती येत नाही, काही नाही, किती दिवस लांबत्यात, कारण की काही सांगता येत नसतं कधी जाहिरात येणार काय होणार, कारण की शासन जरी म्हणत असलं तरी अडीअडचणी येतात मधी. त्यामुळं सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की धन सरकारला तुम्हीच आम्ही आमचे मायबाप आहेत. स्पर्धा परीक्षा करणारे प्रत्येक विद्यार्थी आज सरकारकडं मोठ्या आशेने बघतं की कधी जाहिराती सोडतं, कारण की विद्यार्थ्यांचं वय वाढलं आहे, घरची आर्थिक परिस्थिती, लग्नाचे प्रश्न, त्याच्यामुळं मोठे प्रश्न विद्यार्थ्यांनाकडं निर्माण झाले. रोज नैराश्यामध्ये जगतात विद्यार्थी आणि शासनाने कुठंतरी या गोष्टीची सर्व दखल घेत लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदाची जाहिरात सोडली पाहिजे. हा विद्यार्थी मित्र, आपली सरकारला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून हीच विनंती राहते की सरकारने विद्यार्थ्यांचा विचार केला पाहिजे, कारण की खूप अवघड परिस्थिती आहेत. तर सरकारने लवकरात लवकर जाहिरात सोडावी. न vanrakshak Bharti असो, Nagar parishad Bharti असो किंवा जे पण police bharti असो, तर सरकारने या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर जाहिरात सोडावी अशी विनंती करतो. आणि विद्यार्थी मित्र, आपण तुमच्यासाठी ही एक पी डी एफ आणली आहे. या पी डी एफमधून आपण जी के जी एस आणि मराठी व्याकरणाचं बऱ्यापैकी म्हणजे यामध्ये अडीच ते तीन हजार प्रश्नाचा आपण समावेश केला आहे. यामधून तुमचं जी के जी एस आणि मराठी व्याकरण पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रश्न घ्या प्रयत्न केला आहे. I B P S आणि टी सी एस ज्या आगामी भारतात येणार आहेत, ज्यामध्ये वनरक्षक असो, नगर परिषद असो, पोलीस भरती असो, या सगळ्यांचा आपण म्हणजे समावेश करत या पी डी एफची तयार रचना केली आहेत. विद्यार्थी मित्र, या पी डी एफ बनवायला मला खूप मेहनत लागली आहे. एक एक प्रश्न गोळा करावा लागला आहे. विभागाशी निगडीत प्रश्न असो किंवा इतरही जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहे किंवा इतरही जे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, घटना, राज्यघटना, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्र विज्ञान, इतर जे संकीर्ण प्रश्न आहेत, चालू घडामोडी, इतर जे महत्त्वाचे जे पण काही प्रश्न आहे आपण त्याची रचना केली आहेत. विद्यार्थी मित्र, याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावर याचं रिव्हिजनही करत राहणे आणि या रिव्हिजनचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार. आत्ता नोंदणी आणि मुद्रांकाचा विभागाचे पेपर झालेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना जी के जी एसचा फायदा झाला. तर विद्यार्थी मित्र, तुम्ही आत्ताच ही पी डी एफ घेऊन टाका. फक्त या नंबरवर मेसेज करा. फक्त आणि फक्त किंमत चाळीस रुपये आहे विद्यार्थी मित्र. चाळीस रुपयामध्ये काहीच येत नाही विद्यार्थी मित्र. आणि इतकी मोठी पी डी एफ तुम्हाला वरदान पी डी एफ आहेत रिव्हिजनसाठी. शंभर टक्के विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे, तुम्ही पण फायदा करून घ्या. आपल्याला हजारो लाखो विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात जाहिराती संदर्भात इतर. तर विद्यार्थी मित्र, जी पी डी एफ घेणार त्याला आपण शेवटपर्यंत मार्गदर्शन करणार, त्याला वेगवेगळ्या नोट्स देत राहणार आणि चालू घडामोडीच्या दर महिन्याच्या आपण त्याला नोट्स पाठवत राहणार आहेत पी डी एफच्या स्वरूपात. त्यामुळे चाळीस रुपयामध्ये इतकं भारी मटेरियल तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आत्ताच विद्यार्थी मित्र या नंबरवर हाय मेसेज करा, मी तुम्हाला स्कॅनर देणार, त्याच्यावर पेमेंट करा चाळीस रुपये आणि तुम्हाला कोणत्या विभागाची पी डी एफ लागते ती मी देऊन टाकणार. तर विद्यार्थी मित्र, आत्ताच पी डी एफ घ्या. या पी डी एफ बरोबर मी तुम्हाला सहा महिन्याच्या चालू घडामोडी घडामोडीची पी डी एफसुद्धा फ्री देत आहेत. तर आत्ताच ही पी डी एफ घेऊन टाका. या पी डी एफचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगितलंच मी, लगेच घेऊन टाका विद्यार्थी मित्र. तर अशाच माहितीसाठी चॅनल आवडून राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला धन्यवाद, तुमचे खूप खूप विशेष आभार आहेत.